नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. कुंडीत माती भरण्यासाठी माती कशा पद्धतीनं तयार करावी आणि कोणकोणत्या वस्तू आपण त्याच्यात वापराव्या तर तेच मी तुम्हाला दाखवत आहे. मलासुद्धा कुंडी ही भरायची होती आणि त्याच्यामध्ये थोडासा भाजीपालासुद्धा करायचा होता, तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करावा. तर इथं मी सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत आणि ही कुंडी बघा, तर याच्यात जे आपले विटांचे छोटे छोटे तुकडे येतात की नाही तर ते भरून घेणार आहे. हे विटांचे तुकडे का भरावेत तर खाली जे ड्रेनेजचे होल असतात तर त्याच्यातून माती वाहून जाऊ नये किंवा मग माती तिथं घट्ट अशी चिटकून बसू नये आणि पाण्याचा निचरा हा चांगला व्हावा यासाठी खाली अशा प्रकारे मी हे विटांचे तुकडे जे आहे ते टाकून घेत आहे. आता तुमच्याकडे विटांचे तुकडे नसतील तर तुम्ही या ठिकाणी दगडांचे तुकडे घेतलेत तरीसुद्धा चालेल. तर याच्यानंतर ज्या काळ्या असतात बघा वाळलेल्या, लिंबाच्या काळ्या असतील, आंब्याच्या असतील, तर वाळलेल्या ज्या काळ्या असतात तर ते त्याच्यावर मी टाकून घेत आहे. आता जसं जसं ही कुंडी जुनी होत जाईल, माती त्याच्यावर पडली की कालांतराने यांचं विघटन होतं आणि मग हे सुद्धा खत म्हणून काम करतं आणि खाली माती जी आहे ती पटकन अशी तळाला जाऊन बसत नाही. तर इथं या काड्या ज्या आहेत त्या मी टाकून घेत आहे. आता तुमच्याकडे काड्या नसतील तर तुम्ही जो पालापाचोळा असतो सुकलेला तो जरी खाली टाकला तरी चालू शकतं. तर माझ्याकडे ह्या आंब्याच्या काड्या होत्यात आणि आंब्याचेच काही पानं होते सुकलेले, तर तेच मी याच्यात भरून घेते. आता अशा पद्धतीनं खाली आपण दगडं टाकलीत आणि काळ्या टाकल्यात किंवा हा सुकलेला जो कचरा असतो तो टाकला तर याच्याने काय होतं की जास्त माती ही आपल्या कुंडीत राहत नाही आणि मग कुंडीसुद्धा वजनदार होत नाही. आता हे कोळसे आहेत बघा, तर ते सुद्धा बारीक चुरा मी करून घेते आणि ते सुद्धा या मातीमध्ये मिक्स करणार आहे. या ठिकाणी बघा मी रेती घेतलेली आहे, आमच्या शेतातली माती आहे ती घेतलेली आहे, त्याच्यानंतर कोळसे आहेत, त्यानंतर विटांचे तुकडे आहेत ते सुद्धा दगडाने बारीक ठेचून घेणार आहे आणि हे सगळं वस्तू ज्या आहेत त्या एकत्रित करून चाळणीने चाळून घेणार आहे.
आता परत मी ही शेताची माती आणखी घेतली आहे, कारण जी ही माती मी चाळली तिच्यात रेतीचं प्रमाण जरा जास्तीचं आहे, तर त्यामुळे माती ही आपल्याला रेताळ नको तर भुसभुशीत हवी, म्हणून मग आपल्या शेताची किंवा गार्डन सॉईल असते तर ती जास्त प्रमाणात घ्यावी. आणि 3 भाग आपण माती घेतली तर एक भाग आपण रेती घ्यायचा. अशा प्रकारे मी ही माती तयार केलेली आहे जिच्याने मी कुंडी भरणार आहे. तर बघा, ह्या मातीमध्ये शेताची माती असल्यामुळे त्याच्यात ज्या शेळ्या असतात तर त्यांच्यासुद्धा लेंडी म्हणतो आम्ही, तर ते खतसुद्धा त्याच्यात कुठे कुठे होतं, म्हणजे हे आपल्या पिकांसाठी सुद्धा चांगलं असतं. सर्व माती चाळून आपली तयार झालेली आहे आणि पुन्हा एकदा तिला वर खाली करून मिक्स करून घेते, म्हणजे ती एकसारखी होईल. आणि आता ही माती आपली कुंडी भरण्यासाठी तयार आहे. कुंडी मातीने पूर्णपणे भरून तयार आहे आणि आता मी या पिशव्या घेते आणि त्या पिशव्या अशा थोड्याशा मध्ये दुमडून त्याच्यातसुद्धा ही माती भरून घेणार आहे. आणि या पिशव्यांमध्ये मला रोपं लावायची आहेत आणि ही रोपं थोडीशी मोठी झालीत की मग त्याला दुसऱ्या कुंडीमध्ये मी ट्रान्सप्लांट करणार आहे. तर ती रोपं कुठली आहेत ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. तर एवढी आणखी शेताची माती जी आहे ती उरलेली होती. तर रोपं कुठली कुठली मी आणली ते सांगते. दुधी आहे, पालक आहे, गिलके, दोडके, त्याच्यानंतर कारले आणि काकडी. तर अशा पद्धतीनं 5-6 प्रकारची मी रोपं आणली आणि मातीसुद्धा कुंड्यांमध्ये आणि ह्या 2 पिशव्यामध्ये मी भरून तयार ठेवली होती. तर आता त्या मातीला थोडं ओलसर करून घेते आणि ओलसर केल्यानंतर त्याच्यात ह्या बिया मला लावायच्या आहेत. तर पिशव्या ज्या आहेत तर त्यांना ड्रेनेज व्हावं म्हणून खाली जो काटा असतो खाण्याचा तर त्याच्याने मी होल करून घेणार आहे, जेणेकरून पिशवीमध्ये जास्त पाणी हे साठून राहू नये. तर आता बिया मला लावायच्या आहेत. तर छोट्या पिशवीमध्ये मी दुधीच्या बिया ज्या आहे त्या 3 लावणार होती आणि जी मोठी कॅरी बॅग आहे तर तिच्यामध्ये खिऱ्याच्या बिया ज्या आहेत त्या 3 लावल्या आहेत. आणि कुंडीमध्ये मला पालक लावायची होती, तर काट्याच्या साहाय्याने माती जी आहे ती अशी रेष मारून घेतली आणि मग मध्ये त्या पालकाच्या बिया मी टाकून घेणार आहे. तर बघूया कशा पद्धतीनं ह्या बिया ज्या आहेत त्या उतरतात आणि किती दिवसात उतरतात. हे जे बियाणं मी घेतलं तर बाजारातून विकत आणलेलं आहे. प्रत्येकी 20 रुपये असं ह्या पाकिटाचे मला पैसे लागले आहेत. म्हणजे 120 रुपयाचे हे पाकिटं होते आणि 20 रुपयाला काकडीच्या तर फक्त 10 बिया आलेल्या होत्यात, म्हणजे 2 रुपयाला एक बी अशी मला ती पडलेली आहे. तर चला, ह्या बिया उगवल्यानंतर त्याची अपडेट मी तुम्हाला देईल. आणि खरंच घरी किचन गार्डनिंग आपल्याला सहज प्रकारे करता येऊ शकते का, तर ते सुद्धा मी स्वतः शिकणार आहे. आपण घरी एखादं झाड लावलं आणि त्याला छान फुलं आलीत की आपल्याला खूप असा आनंद होत असतो. आणि जर भाजी म्हणाल तीही स्वतःच्या हाताने लावलेली आणि ती जेव्हा खायला मिळेल तर तो आनंद पैशात मोजता येत नाही आणि आपला वेळसुद्धा खूप चांगला जात असतो. म्हणून अशा पद्धतीनं थोडेफार प्रमाणात आपण किचन गार्डनिंग करायला हवी, जेणेकरून आपल्या घरात चांगल्या पद्धतीचा जो भाजीपाला आहे विषमुक्त असा आपण स्वतः तयार करू शकतो. मी सुद्धा ही सुरुवात केलेली आहे. बघू कशा पद्धतीनं परिणाम दिसून येतात. चांगले परिणाम नक्कीच तुमच्या.